शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकाराने सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या देवयज्ञ जनता दरबारात शेकडो नागरिकांनी आपल्या अडचणी मांडल्या आणि अनेक समस्यांचे तात्काळ निराकरण झाल्याने समाधान व्यक्त केले. सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत चाललेल्या या संवादामधील उपक्रमात रस्ते, पाणी, वीज, उद्याने, रोजगार, वैद्यकीय सेवा, नोकरी, दिवाबत्ती अशा विविध नागरी समस्यांवर चर्चा झाली. प्रत्येक नागरिकांशी थेट संवाद साधत आमदार कोठे यांनी मूलभूत सुविधा आणि शासकीय योजनांच्या अंमलबजावणीबाबत तातडीने निर्णय घेतले. अनेक निवेदनांवर आमदार कोठे यांनी स्थानिक अधिकाऱ्यांशी तात्काळ फोनवरून संपर्क साधून समस्यांचे निराकरण केले. ही तत्परता आणि कार्यक्षमतेचा नागरिकांवर चांगलाच प्रभाव पडला. नागरी सहकारी बँकेच्या सहाशे वीस थकबाकीदारांना सोळा टक्के व्याजदराने वसुलीचा निर्णय देण्यात आला होता. या विरोधात नागरिकांनी कोठे यांच्याकडे निवेदन दिले होते. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याशी सातत्याने पाठपुरावा करून वन टाइम सेटलमेंट योजनेअंतर्गत फक्त सहा टक्के व्याजदराने वसुलीचा निर्णय शासनाकडून मंजूर करून घेतला. या निर्णयामुळे दोनशे बहात्तर यंत्रमाग युनिट्स कर्जमुक्त होणार असून अनेक कामगारांना पुन्हा रोजगार मिळणार आहे. ही मोठी आर्थिक मदत ठरली आहे.